नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे makar sankrant. हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो. त्यात नवविवाहित स्त्रियांसाठी पहिली makar sankrant ही खूप विशेष असते. प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं, त्यामुळे मकर संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. sankrant जवळ आली की स्त्रियांची नवीन साड्या, ब्लाऊज खरेदीसाठी लगबग सुरू होते. हळदी कुंकाची तयारी सुरू होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सौभाग्यवती स्त्रियांनी मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीचे 5 शुभरंग कोणते आहेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, ही सर्व माहिती सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यावर्षी 2024मध्ये makar sankrant 15 जानेवारीला म्हणजे सोमवारी साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा makar sankrant साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि संक्रांतीपासून वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते आणि दिवस हळूहळू मोठा होत जातो. कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस हा लहान असतो आणि रात्र मोठी असते. त्यानंतर मात्र दिवस मोठा आणि रात्र छोटी होते. मकर संक्रांतीला दान, धर्म, तप तसेच हळदी कुंकाला खूप महत्त्व असते. या सणाला सौभाग्यकारक सण असे म्हटले तरी चालेल. तर बऱ्याच स्त्रियांना असा प्रश्न पडतो की या दिवशी नेमकी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये. कारण असे म्हणतात की sankrant ज्या रंगावर आली आहे त्या रंगाची साडी त्या दिवशी अजिबात नेसू नये. हिंदू धर्मशास्त्रात काळा रंग हा कुठल्याही पूजेसाठी किंवा कुठल्याही सणासाठी अशुभ मानला जातो. पण makar sankrant हा एकमेव असा सण आहे की ज्या सणाला काळ्या रंगाचे खूप महत्त्व आहे. या सणाला लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सगळेजण काळे कपडे परिधान करतात. स्त्रिया काळ्या साड्या घालतात. पण यावर्षी makar sankrant ही काळ्या रंगावर आलेली असल्याने आपल्याला काळी साडी घालता येणार नाही. तर त्या व्यतिरिक्त कोणत्या रंगाची साडी नेसावी हे आता आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मात प्रत्येक रंगाला एक वेगळे असे महत्त्व आहे. प्रत्येक रंग एक वेगळी अशी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभ लहरी निर्माण करतात, तर काही रंग हे अशुभ मानले जातात आणि नकारात्मक लहरी निर्माण करतात.
आपल्या हिंदू धर्मामध्ये काही रंग आहेत जे खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक शुभ कार्यासाठी हे रंग वापरले जातात. तर पहिला रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. नवरी जेव्हा लग्नात चुडा भरते तो हिरव्या रंगाचा असतो. असे म्हणतात की त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते. तसेच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे, त्यामुळे आपल्याला वेगळीच ऊर्जा मिळते. शास्त्रातही हिरव्या रंगाला विशेष महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्या गवताकडे काही वेळ पाहिले की मन शांत होते, प्रसन्न होते. तसेच देवीची ओटी भरताना हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या आपण निवडतो. यावरूनच समजते की हिरवा रंग हा किती शुभ आहे. त्यामुळे या संक्रांतीला जर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर नक्की ती नेसा आणि जर नसेल तर तुम्ही लाल रंगाची साडीसुद्धा घालू शकतात. लाल रंग देखील धर्मशास्त्रात खूप शुभ मानला गेला आहे. कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावर लाल रंगाचे वस्त्र अंथरतो. सर्वच देवांना हा रंग आवडतो. माता लक्ष्मीला तर लाल रंग अतिशय प्रिय आहे. तसेच गणपतीला देखील लाल रंगाचे जास्वंदाचे फूल अतिशय प्रिय आहे. तर सौभाग्यवती स्त्रियांसाठी कुंकू हे खूप महत्त्वाचे असते आणि या कुंकाचा रंग देखील लाल आहे. लाल रंग उत्साह, धैर्य, उमंग, सौभाग्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. तसेच या रंगाव्यतिरिक्त केशरी रंगाची साडी जर तुमच्याकडे असेल तर ती देखील तुम्ही घालू शकतात. केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. हा रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ध्वजेचा रंग हा केशरी आहे. तसेच राम, कृष्ण, अर्जुन यांच्या रथाचे ध्वज देखील केशरी रंगाचे होते. केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. तर केशरी रंगानंतर शुभ रंग आहे पिवळा रंग. पिवळ्या रंगाच्या कपड्याला हिंदू धर्मात पितांबर असे म्हणतात. पूजा मांडताना पाटावर जर लाल रंगाचे वस्त्र नसेल तर आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकतो. तसेच सौभाग्यवती स्त्रियांसाठी महत्त्वाचे म्हणजे हळद आणि कुंकू. यातल्या हळदीचा रंग हा पिवळा आहे. लग्न समारंभामध्ये हळदीला खूप महत्त्व असते. या हळदीचा रंग पिवळा आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूला पिवळा रंग हा प्रिय आहे. म्हणून तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाची साडी असेल तर ती देखील तुम्ही या मकर संक्रांतीला घालू शकतात. त्यानंतरचा पाचवा रंग आहे गुलाबी. हा रंग सगळ्या स्त्रीवर्गाला खूप आवडतो. हा प्रेमाचा रंग मानला जातो, तसेच आनंदाचं प्रतीक मानला जातो. अगदी लहान मुलींपासून ते वयस्कर स्त्रियांपर्यंत सगळ्यांनाच हा रंग खूप आवडतो.
गुलाबी रंग शांततेचं प्रतीक आहे. या रंगाचे कपडे किंवा साडी घातल्याने मन शांत राहतं. तर अशा प्रकारे हिरवा, लाल, केशरी, पिवळा आणि गुलाबी या 5 शुभ रंगाव्यतिरिक्त तुम्ही चिंतामणी, पोपटी, मोरपंखी, राणी कलर, क्रीम कलर या कलरच्या साड्या देखील घालू शकतात. तर आता कोणत्या कलरची साडी नेसावी हे आपण पाहिलं. तर बऱ्याच स्त्रियांना असा प्रश्न पडतो की संक्रांतीला नेमकं कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्यात. अगदी पूर्वीपासूनच मकर संक्रांतीला स्त्रिया आवर्जून नवीन बांगड्या भरतात. 16 शृंगारांमध्ये बांगड्याचा समावेश आहे. आरोग्याच्या दृष्टीने देखील बांगड्या घालणे हे खूप चांगले मानले जाते. हल्लीच्या काळातील मुली बांगड्या जास्त घालत नाहीत, पण दोन दोन का होईना बांगड्या नक्की घालाव्यात. बांगड्याच्या आवाजातून नकारात्मक लहरी दूर जातात. तर बांगड्यांमध्ये आवर्जून काचेच्या बांगड्या भराव्यात. तर नेमकं कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात? तर शक्य असेल तर हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालाव्यात. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने सौभाग्यात वाढ होते, तसेच पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. हिरव्या रंगाव्यतिरिक्त तुम्ही लाल, केशरी, गुलाबी, राणी कलर या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकतात. पण लक्षात ठेवा की काळ्या आणि पांढऱ्या या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नका. बांगड्या घालताना नेहमी एका हातात 6 बांगड्या घालत असाल तर दुसऱ्या हातात 7 बांगड्या घालाव्यात. म्हणजे एका हातात तुम्ही जितक्या बांगड्या घातल्या आहेत त्यापेक्षा एक बांगडी दुसऱ्या हातात अधिक घाला, असा बांगड्या भरण्याचा नियम आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.